आज आपण पालकची भाजी बनवूया. बघा आता पालकची भाजी. बघा इथं मी एक कांदा कट करून घेतलेला आहे. बघा अशी पालकची भाजी मी धुवून घेतलेली छान अशी बघा. आणि चाळणीमध्ये मी असं ठेवलेलं आहे बघा पाणी गाळण्यासाठी. आणि चला कांद्याच्या नंतर मी एक टोमॅटो टाकून घेणार आहे आपलं. आणि बघा असं मिक्स करून घेतलेलं आपलं कांदा आणि टोमॅटो पण. आणि बघा आपला कांदा टोमॅटो पण बघा कलर चेंज होत चालू आहे आपला कांदा टमाट्याचं. हे बघा. आणि बघा आपला कांदा टमाटो छान असा कलर पण चेंज झालेला आहे आणि टमाटा पण मऊ झालेला आहे बघा एकदम मस्त. आणि इथं नाही हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्या नाही लाल मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे असे वाटून घेतलेले बघा मिक्सरला थोडेसे फिरवून घेतलेले मी. लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि लसूण आणि शेंगदाणे. आणि छान मिक्स करून घेतले. आता आपण टाकू पालकची भाजी. आणि बघा आता मी ही पालकची भाजी इथं टाकून घेतलेली. आणि यामध्ये मी थोडीशी अशी मुगाची डाळ टाकून घेतलेली बघा. आणि लगेच मीठ पण टाकून घेतलेलं आहे मी असं बघा पालकच्या भाजीमध्ये. आणि बघा सगळं टाकल्याच्या नंतर असं छान मिक्स करून घेणार आहे मसाला, मिरच्या, डाळ हे बघा. आणि बघा मी अशी सगळी भाजी सगळी मिक्स करून घेतलेली आहे छान अशी. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवायची आपली भाजी मस्त छान अशी. आणि चला आता आपण पाच मिनटासाठी झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपली डाळ पण शिजायला मदत होईल. बघा भाजी आपली छान शिजत आहे. लाल मिरच्यामध्ये बनवले ना भाजी छान होते बरं का. हे बघा मस्त अशी भाजी झालेली आपली पालकची भाजी. आणि थोडीशी डाळ बाकी आहे शिजण्याची, तर आपण ती पण पाच मिनटात शिजून घेऊया वाफेवरती, म्हणजे कमी गॅस ठेवून झाकण ठेवून घ्यायची आणि छान अशी वाफेवरती भाजी शिजून घेऊया आपण बघा.
अजून पाच मिनटं ठेवूया आपण, म्हणजे आपली भाजी पण शिजेल, डाळ पण. आणि बघा कशी झाली भाजी. हे बघा, थोडीशी डाळ शिजायची बरं का अजून. चला आपण वापस झाकण ठेवून घेऊया पाच मिनटं दोन मिनटासाठी. आणि बघा आता आपली भाजी एक नंबर झालेली आहे, डाळ पण शिजलेली आहे. बघा किती छान झालेली भाजी. पालकची भाजी वेगळ्या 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 पद्धतीमध्ये बनवायची. हे बघा, कधी सुकी कधी पातळ अशा बनवायच्या पालकच्या भाज्या. बघा आपल्या आपल्या पद्धतीनं बनवायच्या अशा. बघा झाली का नाही आपली छान पालकची भाजी, डाळ टाकून शेंगदाणे टाकून छान. बघा चला कशी वाटली भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा.